नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान एस्कॉर्टमधील पोलिसांची चार वाहने एकमेकांना आदळली असून यात वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे. मुख्यमंत्री ekanath shinde यांचा ताफा Jalgaonातील सागर पार्क येथे कार्यक्रमस्थळी जात असताना विमानतळ परिसरात ताफ्यातील चार वाहने एकमेकांना आदळल्याने हा अपघात झाला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी किंवा गंभीर जखमी कोणी नसून पोलिसांच्या गाडीचे मात्र नुकसान झाले आहे. दरम्यान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचा वाहनांचा ताफा लागलीच सभे ठिकाणी रवाना करण्यात आला होता. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.